5 अर्ज आले जे आम्ही स्वीकारले, 105. त्या अर्जांमध्ये रस्त्यांची जास्त, रस्ते पाणीमध्ये तलाव अपुरे आहेत पूर्ण करण्यासंबंधी, काही भागामध्ये शाळेला जायला रस्ता नाही, काही ठिकाणी STची गैरसोय आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, विधायक सगळ्या स्वरूपाचे अर्ज आज माझ्याजवळ आले, नोकरीच्यासाठी पण वैयक्तिक पण सगळे अर्ज आले. त्यातले काही अर्ज मी ताबडतोब उत्तरं दिली, निकाली काढली आणि बाकीचे जे आहेत 90च्या जवळपास ते मी वाचन करून संबंधित विभागाकडे त्यांची कामं पूर्ण मी करेन हा विश्वास मी माझ्या भाषणात व्यक्त केलेला आहे.
आता चिपळूणची जी पूररेषा आहे, मेढे आणि पिरोळी, त्या चिपळूणची जी पूररेषा आहे ती पूररेषा शिथिल व्हावी यासाठी आपल्याकडे मागच्या वेळी देखील अर्ज दिलेला होता, त्याच्याबद्दल काही होऊ शकतं का?
हो हो, अर्ज दिला होता, तो अर्ज असा निकाली काढता येत नाही. प्रोसेस आहे, केंद्र राज्य सरकारच्या डिपार्टमेंटकडे येतो आणि तो प्रोसेसमध्ये लवकरच त्याचा निकाल लागेल आणि आपली जी मागणी आहे ती त्याप्रमाणे निकाल त्याचा लागेल लवकर. मी पाठपुरावा करतोय केंद्रात पण.
सध्या मतदार यादीमधील मतचोरी संदर्भामध्ये सध्या विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
कुठे विरोधक, कुठे कोण आदित्य ठाकरे, काय आहे त्याचं विधायक सामाजिक काय सांग ना, काय नुसतं आपलं उद्योग, 5 पैशाचं काम नाही आणि ते TV आणि चॅनेलवर अक्का ठाकरे कुटुंब एकत्र आपल्या घरीच जातात ना ते लोक.
आदित्य ठाकरे सुद्धा काल
काय दाखवता ते मातोश्रीवर राज ठाकरे गेले, हे ते दुसरं काही का लोकहिताची कामाचं विचार ना तुम्हाला, एक नाही कुठलाही विचार. हे काय मी मला त्या ठाकरे याच्या संबंधी एकही प्रश्नाला मी उत्तर देणार नाही.
ज्या पद्धतीने नुकसान झालं, ज्या पावसामुळे मोठं नुकसान झालं, 11 आणखीन वाढीव केंद्र सरकारने दिलेलं.
सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना मदत करायला आम्ही कमी पडणार नाही. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे.
तर कोकण, विदर्भ किंवा मराठवाडा असेल तिथे ओला दुष्काळ जाहीर केलेला असेल किंवा मग सरकार पॅकेज जाहीर करतोय, मात्र कोकणामध्ये मुख्य पीक भात शेती आणि नाचणी आहे, ती आता सध्या पाण्यात दिसते. याच्यावर कोकणातल्या शेतकऱ्यांबद्दल काही करणार का?
ऐकून घ्या, आम्ही सर्वे करायला सांगितलेला आहे. सर्वेचा रिपोर्ट येतात, जर नुकसान झालं असेल तर तिथे झालं तर इथे का महाराष्ट्रामध्येच आहोत ना आपण, इथे पण ते होईल. पण जरा येऊ दे ना सर्वेचा किती टक्के वगैरे जरा कळू दे नुकसान झालं ते.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, सातबारा कोरा व्हावा म्हणून बच्चू कडू सुद्धा आज आंदोलन रामटेकवरती सुद्धा ते कूच करण्याच्या तयारीमध्ये आहेत पूर्ण.
कोण बच्चू कडू, कोण आहे ते? तू कोणाची पण घे, तू काय आमच्या रत्नागिरीत आहे काय काय बांगलादेशात आहे? काय विचारतोय बच्चू कडू? त्याला काय आंदोलनाचं हवं लागतं, कधी झाडावर चढतो काय, कधी ह्याच्यावर चढतो, ते नेहमी तेच असतो त्याचा.
तर दादा,
चांगल्या लोकांचं नाव घेत नाही बच्चू कडू काय, आदित्य ठाकरे काय, अशा लोकांचं नाव घेतो, उपद्रवी.
स्थानिक संस्था निवडणुका तोंडावरती आहेत, अशा वेळेला युती संदर्भात नेमकं काय चित्र वाटतंय?
अमित शहाने काल मुंबईत सांगितलं युती होणार आमची. अमित शहाने काल सांगितलं, ऐकलं का भाषण? हा सांगितलं, 2 नाही 3 आम्ही एकत्र येऊन आम्ही लढू.
तर मोठा भाऊ कोण असेल?
हा कोण असणार मोठा भाऊ?
मोठा भाऊ कोण असेल?
त्या मागच्या दोघांना माहिती आहे माझा मोठा भाऊ कोण आहे. काय विचारलं?
दादा, चिपळूणमध्ये उद्योग दापोली MIDCतलं ब्रिज पडलेला आहे, त्याच्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि शिर्डी आणि लोट्यामध्ये देखील कंपन्या फारशा चालू नाही आहेत.
मला लोट्याचा प्रश्न अनेक याच्यात पण आलेला आहे. कंपन्या बऱ्याचशा बंद पडल्या आहेत आणि बेकारी तिथे म्हणजे 200 कंपन्यापैकी जवळपास 160च्या जवळपास तर बंदच्या अवस्थेत आहेत. तर त्या संबंधी विचार करून मी आता माझ्या आलं आहे, मी पालकमंत्र्याशी बोलतो आणि मुख्यमंत्र्याशी बोलून घेतो. हा सुद्धा आहेत पण कारखाने इथे नाही, मोठमोठे कारखाने येत नाहीत.
आणि बरेच जणांनी या MIDC मध्ये प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत, पण उद्योग चालू न करता ते तसंच बंद अवस्थेत अडकून ठेवलेले आहेत. त्यामुळे नवीन उद्योग ज्यांना करायचे त्यांना ते प्लॉट मिळत नाही.
नवीन इंडस्ट्री म्हणजे कारखाने उभे राहावे, नको ते उद्योग आपल्याला नको आहेत.
व्यवसाय.
दादा, तुम्ही दादा आणि रामपूरच्या परिसरात 14 गावं, 7 गावं चिपळूण तालुका आणि पुढची 7 गावं गुहागर तालुका.
हा मग
त्या तो आता अशी परिस्थिती आहे, नुसतीच जागा पडीक आहे, पण प्रत्यक्षात ते कार्यवाही होत नाही. तुम्ही
मी माहिती घेईन आणि त्या संबंधी तिथे कुठली इंडस्ट्री येऊ पाहते असेल तर त्यांना ती जागा दाखवण्यात येईल.
दादा, काल उद्धव ठाकरेंच्या असा उल्लेख केलेला आहे.
अच्छा, त्याला मग काय चांगलं बोलता येतं? उद्धव ठाकरेला शुद्ध चांगलं चांगले विचार देता येतात. देशाचे गृहमंत्री आहेत म्हणा, देशाचे 370 बाळासाहेब ज्याच्या बोलेल ना रद्द, तर त्या माणसाने आणि मोदीने कॅन्सल केलंय. अशा माणसाला तू काही तोंडाला येईल बोलेल.
त्याला चांगलं बोलते तुम्ही, खरं त्याचं नाव पण घेऊ नका हो. हा, नाव घेण्यालायक पण नाही माणूस तो, विकृत माणूस आहे, विकृत. मी शब्द देतो आता,
संजय राऊत असं म्हणताय की भाजपवाले कुबड्यांचा वापर करतात आणि कुबड्यांचा वापर झाल्यानंतर फेकून देतात.
हा त्याचा अनुभव आहे. आता संजय राऊतच कोबडी बनला शिवसेनेची. हा, तो जरा म्हणा थोडे दिवस जाऊ दे, ते फेकून देतील.
जसं चिपळूणमध्ये
नाही आणायचा प्रयत्न करणार, वाटत बिटत नाही मला या. हा, भाजपात मी जिथे आहे तिथे माझ्या पक्षाला 100% यश मिळवून देण्यासाठी सर्व मेहनत माझी मी लावून द्यायची सर्व.
दादा,
दादा, सिंधुदुर्गामध्ये युतीमध्ये फूट पडेल काय आगामी?
आम्ही एकत्र लढणार आणि तुम्ही फूट पडेल काय? अशुभ का बोलताय मला कळत नाहीये.
दादा, मुंबईमध्ये बीजेपी साधारणपणे किती सीट लढवेल? काही
आता गेलो का अभ्यास करतो आणि मग सांगतो तुम्हाला.
दादा नेहमी तुम्ही
निवेदन जे अशा प्रकारचे आहेत ना, मी ती वेगळी ठेवलेत. मी त्या संबंधित कंपनीच्या मालक किंवा जे कोण आहेत त्यांना बोलवणार. किंवा काही जणांचे पगार घेतले आहे, काही टेम्पररी, असे 3-4 अर्ज आहेत. मी स्वतः वैयक्तिक तिथे हस्तक्षेप करणार आणि त्यांना नोकरीवरून का काढले आहेत, कारण काय ते आम्हाला कळू दे. किंवा सरकारला सांगेन तुम्ही हस्तक्षेप करा, त्याला ते आपल्या महाराष्ट्रात जागाच द्यायची नाही. बघू आपण काय करता येईल. मी ते घेतले, तिन्ही अर्ज माझ्याकडे आहेत, मी ते निकाली काढणार, योग्य त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी.
दादा, महामार्ग काय नेमकं तुमच्याकडे माहिती आली प्रगतीपथावरती काय आहे?
माझ्याकडे माहिती आली काय, माझ्याकडे इनकमिंग कमी येतं सध्या. हा, काय आहे तुम्हाला एक सांगू, पावसाळा तुम्ही पाहता, आजही पाऊस आहे, आजही रस्ता करून राहील का तो? पाऊस जरा कमी होऊ दे, आम्हाला 2 महिने मिळू दे, आमचा रस्ता पूर्ण होईल. मी सुद्धा नितीन गडकरीशी बोललेलो आहे आणि नितीन माझा चांगला मित्र आहे, तर मित्रत्वाचा उपयोग मी आमच्या नॅशनल हायवे नंबर 66 करेन.
दादा, जनता दरबार आपण घेतल्यात आणि अनेक लोकांनी.
नाही, मला मी पाहिला नाही आहे आणि शरद पवारांनी तसं म्हणाले असतील तर मी माहिती घेईन हायवे डिपार्टमेंटकडून आणि खराब असेल तर ताबडतोब सांगेन. आता त्या PWDच्या अधिकाऱ्यांना मी रात्री बोलवलंच आहे 8 वाजता. मला माहिती काही इथल्या पण आपला इथला पण हायवे आणि अन्य महाराष्ट्र, तर त्यांनी सांगितलं पण सांगेन मी, पूर्ण करा.
दादा, आजपर्यंत जी विकास कामं झाली
कोण नाही, किती कॉन्ट्रॅक्टर वेटिंग लिस्टवर आहे, मलाही भेटले होते. कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रात मिळत नाही असं होईल का? आपला बजेट माहिती आहे ना, अबाव 7 लाख करोड आहे महाराष्ट्राचा.
त्यांचे आजपर्यंत काही थकबाकी शिल्लक आहेत कॉन्ट्रॅक्टरांचे अनेक लोकांचे.
माझ्याजवळ पाठवा.